Jay chaudhary creator चॅनलवरती सर्व सभासद व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. चॅनलवर जर कुणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोहरम एक सखोल अभ्यास. प्रस्तावना. मोहरम हा इस्लामिक कॅलेंडरमधील पहिला महिना आहे आणि शिया मुस्लिमांसाठी या विशेष महत्त्व आहे. या महिन्यात पैगंबर मोहम्मद यांचे नातू इमाम हुसेन यांच्या हुतात्म्याचे स्मरण केले जाते. करबलीच्या युद्धात इसवी सन 680 इमाम हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांनी व अनुयायांनी दाखवलेल्या त्याग आणि धैर्याचे प्रतीक म्हणून मोहरम पाळला जातो. हा केवळ दुःखाचा काळ नसून अन्याय, अत्याचार आणि जुलमाविरुद्ध उभे राहण्याचे शिकवण देणारा महिना आहे. मोहरमचा इतिहास आणि त्यागाचा गाभा आपण पाहूया. मोहरमचा गाभा हा काबूलच्या हृदयद्रावक घटनेत दडलेला आहे. इस्लामी परंपरेनुसार यजीद नावाच्या अत्याचारी शासकाने आपल्या सत्ता बळकट करण्यासाठी इमाम हुसेन यांच्याकडून निष्ठा मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु इमाम हुसेन यांनी यजीदची हुकुमशाही आणि अन्यायी शासनाला विरोध केला. त्यांनी इस्लामच्या मौल्याचे आणि न्यायाचे रक्षण करण्यासाठी आपल्या कुटुंबासह मदिना सोडले आणि कुफाच्या दिशेने निघाले, जेथे त्यांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळवण्याची अपेक्षा होती. मात्र काबुलला येथे आधुनिक इराकमध्ये यजीदची सैन्याने त्यांना घेरले. इमाम हुसेन आणि त्यांच्या 72 साथीदारांना पाणी आणि अन्नापासून वंचित ठेवण्यात आले. अनेक दिवसांच्या यातनेनंतर 10 मोहरम रोजी, ज्याला आशुरा असे म्हणतात, इमाम हुसेन आणि त्यांच्या अनुयायांनी यजीदच्या प्रचंड सैनिकांविरुद्ध शौर्याने लढा दिला आणि हुतात्मे पत्करले. ही घटना त्याग, निष्ठा आणि धैर्य आणि सत्यासाठी लढण्याचे प्रतीक बनले. मोहरमचे प्रमुख उद्देश इमाम हुसेन त्यांच्या त्यागाचे स्मरण करणे आणि त्यांच्या आदर्शातून प्रेरणा घेणे हा आहे. शिया मुस्लिम या काळात शोक व्यक्त करतात, उपवास करतात, प्रार्थना करतात आणि इमाम हुसेन यांच्या स्मृती प्रित्यर्थ विविध धार्मिक विधी करतात. नमाज पठणचं महत्त्व पाहूया.
मोहरमच्या काळात नमाज पठणाला विशेष महत्त्व आहे. सामान्य नमाजी व्यतिरिक्त शिया मुस्लिम विशेष प्रार्थना आणि दुवा करतात. इमाम हुसेन यांनी करबलाच्या युद्धातही नमाज पठणाला प्राधान्य दिले होते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या साथीदारांना कितीही कठीण परिस्थितीही अल्लाशी जोडून राहण्याचा प्रेरणा मिळाली. मोहरममध्ये होणारे नमाज पठण हे केवळ विधी नसून इमाम हुसेन यांच्या मार्गावर चालण्याची आणि अल्लाहच्या आज्ञेचे पालन करण्याची प्रतिज्ञा आहे. या काळात रात्री जागरण करून प्रार्थना करणे आणि कुराणचे पठण करणे विधी केली जातात, ज्यामुळे आध्यात्मिक शुद्धीकरण होते असे मानले जाते. अनुयायी स्वतःला का जखमी करून घेतात? मोहरमच्या काळात काही शिया मुस्लिम स्वतःला जखमी करून घेतात, जसे की तत्वर किंवा मातम करणे. याला जंजीर जनी असेही म्हणतात. या कृतीमागे इमाम हुसेन यांच्या हुतात्म्यावर शोक व्यक्त करणे आणि त्यांच्यावरील अन्यायाबद्दल तीव्र दुःख आणि पश्चाताप व्यक्त करणे हा होत असतो. ते मानतात की इमाम हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांनी जे कष्ट सहन केले त्यांची ही एक छोटीशी प्रतिकात्मक आठवण आहे. ही प्रार्थना काही प्रमाणात वादग्रस्त आणि अनेक इस्लामिक विद्वानांनी याला इस्लाममध्ये मान्यता नसल्याचे म्हटले आहे, कारण इस्लाममध्ये स्वतःला इजा करणे निषेध मानले आहे किंवा जाते. तथापि हा एक तीव्र भावनिक आणि वैयक्तिक अभिव्यक्तीचा भाग आहे, जो त्यामागच्या भावनेतून केला जातो. सरबत वाटप किंवा अन्नदान पाहूया. मोहरममध्ये सरबत वाटप आणि अन्नदान हे एक महत्त्वाचे सामाजिक कार्य मानले जाते. करबुल्ला येथे इमाम हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांना पाणी नाकारण्यात आले होते. या घटनेचे स्मरण म्हणून आणि तहानलेल्यांना पाणी देण्याची प्रतिकात्मक कृती म्हणून सरबत वाटले जाते. अन्नदान देखील हे केले जाते, जे इमाम हुसेन यांच्या स्मृती प्रित्यर्थ गरिबांना आणि गरजूंना भोजन देण्याचे प्रतीक आहे. ही कृती दानधर्म सहानुभूती आणि सामाजिक एकतेचे भावना दर्शवतात. ताबूत मिरवणुका आणि शेवटी त्यांचे विसर्जन. ताबूत म्हणजे इमाम हुसेन यांच्या समाधीचे प्रतिकात्मक प्रतिकृती. मोहरमच्या काळात शिया मुस्लिम ताबूतच्या मिरवणुका काढतात, जे ताबूतचे प्रदर्शन अत्यंत श्रद्धेने आणि आदराने केले जाते. या मिरवणुकात लोक शोकगीते म्हणतात, छाती छाती पिटतात आणि इमाम हुसेन यांच्या हुतात्म्यावर दुःख व्यक्त करतात. ही मिरवणूक इमाम हुसेन यांच्या अंत्यसंस्काराची प्रतिकात्मक आठवण करून देते आणि त्यांच्या बलिदानाचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचविते. मिरवणुकीनंतर हे ताबूतचे विसर्जन केले जाते. काही ठिकाणी ते नदी किंवा तलावात विसर्जित केले जातात, तर काही ठिकाणी त्यांना करबला नावाच्या विशेष ठिकाणी पुरले जाते. हे विसर्जन इमाम हुसेन यांच्या अंतिम विश्रांतीचे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळाल्याचे प्रतीक मानले जाते. या सर्व गोष्टीचा निष्कर्ष सांगायचा झाला तर मोहरम हा केवळ शोकाचा महिना नाही, तर तो अन्यायाविरुद्ध संघर्ष, धैर्य, त्याग आणि सत्यासाठी उभे राहण्याची शिकवण देणारा महिना आहे. इमाम हुसेन यांचे बलिदान हे मानवतेसाठी एक शाश्वत संदेश आहे, जो आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. हा महिना आत्मचिंतन, प्रार्थना आणि सामाजिक बांधिलकीची आठवण करून देतो. मोहरमच्या प्रथा आणि परंपरा या इमाम हुसेन यांच्या स्मृतीला जिवंत ठेवतात आणि त्यांच्या आदर्शाची पालन करण्याची प्रेरणा देतात. मित्रांनो, आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. भारत देश हा विविध परंपरेने, जाती धर्माने, पंथाने नटलेला आहे. आपण समोरच्याच्या धर्माचा, त्यांच्या सणांचा आदर तेव्हाच करू ज्यावेळेस आपल्याला त्या धर्माविषयी किंवा त्यांच्या सणांविषयी माहिती असेल. म्हणून आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे की आपणास मोहरम या सणाविषयी किंवा त्यांच्या या कार्यक्रमाविषयी आपणास माहिती मिळावी म्हणून हा माहितीपट आम्ही बनवलेला आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपणास प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करायचं आहे. कमेंट मात्र द्यायला विसरायचं नाही. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator आपले सदस्य आभार. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. धन्यवाद.